दिव्यांग पुनर्वसन केंद्र Hingoli येथे जागतिक दिव्यांग अपंग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र Hingoli येथे आज जागतिक दिव्यांग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अधिकारी गीता गुट्टे, अस्थिरोग तज्ज्ञ तथा nodal officer doctor Manish Bagadiya, doctor Gopal Kadam, doctor Sachin Bodgire, Hingoli जिल्हा दिव्यांग समन्वय समितीचे जिल्हाध्यक्ष किशन मामा मुटकुळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. DDRC येथील सभागृहात आज दिव्यांग दिन याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अधिकारी गीता गुट्टे मॅडम यांनी उपस्थित दिव्यांग बंधू भगिनींना मार्गदर्शन केले. यावेळी दिव्यांग बंधू भगिनींना फराळाचे साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना गीता गुट्टे मॅडम यांनी सांगितले की Hingoli जिल्ह्यातील दिव्यांग बंधू भगिनींच्या सुविधासाठी समाज कल्याण विभागाच्या वतीने विविध योजना राबवण्यात येत असून संबंधित दिव्यांग बंधू भगिनींनी आपले कागदपत्र योग्य रीतीने समाज कल्याण विभागाकडे देण्यात यावे, जेणेकरून त्यांना कोणत्याही योजनेपासून वंचित राहता राहणार नाही याची काळजी सुद्धा घ्यावी. तसेच जिल्हा परिषदेतील जी लिफ्ट बसवण्यात आलेली आहे ती सुद्धा लवकरात लवकर चालू करण्यात येईल आणि दिव्यांग बंधू भगिनींसाठी जिल्हा परिषदमध्ये स्वतंत्र स्वच्छतागृह सुद्धा निर्माण करण्यात येत असे यावेळी त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजन Hingoli जिल्हा दिव्यांग समन्वय समिती हिंगोलीच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हिरामण पोपटे, माणिक वाबळे, राजकुमार विरशेव, DDRCचे कर्मचारी सचिन इंगोले, मुंढे, साईनाथ राठोड, प्रदीप वांढरे, रंगनाथ मुटकुळे, भारतभूषण रणवीर, संपत लोणकर, संतोष मुटकुळे, सावित्रीबाई नेवाल, सदाशिव वाकळे आदींनी परिश्रम घेतले.